नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Bharat Sonwane. सर्वप्रथम सर्व विद्यार्थी व पालक यांचे आपल्या एज्युकेशनल चॅनलवरती हार्दिक हार्दिक स्वागत. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्यामार्फत एक प्रसिद्धीपत्रक या ठिकाणी देण्यात आलेले आहे. पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता 5वी व पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता 8वी दिनांक 18 फेब्रुवारी 2024 अंतरिम निकाल. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्यामार्फत घेण्यात आलेली जी परीक्षा आहे त्या परीक्षेचा निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. तर यामध्ये पहा, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत दिनांक 18 फेब्रुवारी 2024 रोजी घेण्यात आलेल्या पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता 5वी, शासकीय विद्यानिकेतन प्रवेश परीक्षा, आदिवासी विद्यानिकेतन प्रवेश परीक्षा, विमुक्त जाती व भटक्या जमाती विद्यानिकेतन प्रवेश परीक्षा आणि पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता 8वीचा अंतरिम म्हणजेच तात्पुरता निकाल मंगळवार दिनांक 30 एप्रिल 2024 रोजी परिषदेच्या संकेतस्थळावर घोषित करण्यात आलेला आहे. म्हणजेच पहा विद्यार्थी मित्रांनो, आपणाला या ठिकाणी 30 एप्रिल 2024 रोजी आपला जो काही शिष्यवृत्ती परीक्षेचा निकाल आहे तो तात्पुरत्या स्वरूपामध्ये या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. शाळांना आपल्या विद्यार्थ्यांचा निकाल त्यांच्या लॉग इन मधून तसेच पालकांना आपल्या पाल्यांचा निकाल संकेतस्थळावर पाहता येईल. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी आपला जो काही निकाल आहे तो निकाल आपणाला शाळेचा जो काही ग्रुप असेल, शाळेच्या ग्रुपवरती असेल किंवा पालकांना सुद्धा म्हणजे आपल्याकडे जे काही हॉल तिकीट असणार आहे त्या हॉल तिकीटच्या आधारे पालकांना सुद्धा आपल्या पाल्याचा निकाल या ठिकाणी पाहता येणार आहे. व काही विद्यार्थ्यांनी असतील किंवा पालकांनी असतील तो निकालही या ठिकाणी पाहिलेला असणार आहे. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी विद्यार्थ्यांना गुण पडताळणी करून घ्यावयाची असल्यास संबंधित शाळांच्या लॉग इनमध्ये दिनांक 30/4/2024 ते 10/5/2024 या कालावधीत ऑनलाईन अर्ज उपलब्ध करून देण्यात येत आहे. गुणांच्या पडताळणीसाठी प्रत्येक पेपरकरिता 50 रुपये याप्रमाणे शुल्काची रक्कम ऑनलाईन पेमेंटद्वारे भरणे आवश्यक आहे. म्हणजेच या ठिकाणी अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे की जो काही तात्पुरत्या स्वरूपामध्ये या ठिकाणी निकाल जाहीर करण्यात आलेला आहे, त्यामध्ये जर कोणत्याही विद्यार्थ्यांच्या गुणांमध्ये वाढ होत असेल, कारण महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्या मार्फत आपणाला एक जे काही आपण सोडवलेली अँसर की आहे ती अँसर की आपल्याजवळ असणार आहे व त्याच पद्धतीने महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्या मार्फत जाहीर करण्यात आलेली जी उत्तरपत्रिका असणार आहे ती उत्तरपत्रिका आणि आपले सोडवलेली उत्तरपत्रिका हे आपण तपासून पाहिल्याच्या नंतर आपले जे काही गुण असतील व आपणाला आता सध्या प्राप्त झालेले जे काही गुण असतील यांच्यामध्ये जर काही आपणाला तफावत या ठिकाणी वाटत असेल तर ते आपण या ठिकाणी फेर गुण पडताळणीसाठी आपण या ठिकाणी अर्ज करू शकणार आहोत. यामध्ये आपले एकूण 2 पेपर आहेत. एका पेपरसाठी आपणाला या ठिकाणी 50 रुपये व 2 पेपरसाठी जर आपणाला म्हणजे गुणांची पडताळणी करावयाची असेल तर त्यासाठी आपणाला 100 रुपये या ठिकाणी शुल्क द्यावयाचं असणार आहे. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे या ठिकाणी आता हे जे शुल्क आहे हे शुल्क नेमकं कुठे द्यायचं आहे? तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आपणाला जर आपल्या गुणांची पडताळणी करावयाची असेल तर आपले जे काही परीक्षा प्रमुख असतील त्या परीक्षा प्रमुखांकडे आपणाला ते पडताळणी करण्यासाठी आपणाला त्या ठिकाणी सांगावयाचं असणार आहे व त्यांच्याकडेच आपणाला ती रक्कम द्यावयाची असणार आहे. कारण ही गुण पडताळणी आपणाला शाळेमार्फतच करावी लागते, हे पालकांनी व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी नोंद घेणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे पहा, म्हणजे आता हे गुणांच्या पडताळणीच्या बाबतीमध्ये झालेलं आहे व त्याचप्रमाणे विद्यार्थ्याचे नाव, आडनाव, वडिलांचे नाव, आईचे नाव इत्यादीमध्ये जर दुरुस्ती असेल तर त्या दुरुस्तीसाठी दिनांक 10/5/2024 पर्यंत संबंधित शाळेच्या लॉग इनमध्ये ऑनलाईन अर्ज उपलब्ध करून देण्यात आलेला आहे.
सदर अर्ज ऑनलाईन व्यतिरिक्त अन्य कोणत्याही पद्धतीने पाठविल्यास स्वीकारले जाणार नाही. विहित मुदतीनंतर प्राप्त झालेल्या अर्जांचा विचार केला जाणार नाही. तसेच शाळा माहिती प्रपत्रात शाळेचे क्षेत्र शहरी अब्लिक ग्रामीण व अभ्यासक्रमात दुरुस्ती करावयाची असल्यास शाळा मुख्याध्यापकांच्या स्वाक्षरीचे विनंतीपत्र पूर्ण माहिती नमूद करून सदरचे पत्र दिनांक 10/5/2024 रोजीपर्यंत ईमेलवरती पाठविण्यात यावे. म्हणजेच या ठिकाणी अर्ज भरत असताना काही विद्यार्थ्यांच्या नावामध्ये असेल, आडनावामध्ये असेल, वडिलांचं नाव असेल, आईचं नाव असेल, याच्यामध्ये कसल्याही प्रकारची जर आपणाला दुरुस्ती करावयाची असेल, ओके, तर हे आपणाला 10 मे 2024 पर्यंतच करता येणार आहे व तेही शाळेमार्फतच आपणाला त्या ठिकाणी दुरुस्ती करता येणार आहे. त्यासाठी ज्यांच्या नावामध्ये, आडनावामध्ये, म्हणजे कशामध्येही जर काही बदल करावयाचा असेल, म्हणजे यामध्ये आपण फक्त बदल कशामध्ये करू शकणार आहोत, काही स्पेलिंग मिस्टेक झालेल्या असतील, आडनाव असेल, विद्यार्थ्याचं नाव असेल, वडिलांचं नाव असेल, आईचं नाव असेल, यामध्ये दुरुस्ती करावयाची असल्यास आपण संबंधित शिक्षकांना ती माहिती या ठिकाणी सांगावयाची आहे, जेणेकरून ती दुरुस्ती आपल्या गुणपत्रकावरती येणार आहे. त्याचप्रमाणे विविध मुदतीत आवश्यक शुल्कासह ऑनलाईन प्राप्त झालेल्या अर्जानुसार गुण पडताळणीचा निर्णय संबंधित शाळेच्या लॉग इनमध्ये अर्ज प्राप्त झाल्यानंतर 30 दिवसांपर्यंत कळविण्यात येईल. विहित मुदतीत ऑनलाईन आलेले गुण पडताळणी अर्ज निकाली काढल्यानंतर अंतिम निकाल व गुणवत्ता यादी प्रसिद्ध केली जाईल. म्हणजेच या ठिकाणी गुण पडताळणीसाठी आपण अर्ज केल्याच्या नंतर त्यासाठी एकूण 30 दिवसांचा कालावधी ते गुण पडताळणीसाठी लागेल किंवा आपल्या ज्या काही दुरुस्त्या असतील त्यासाठी 30 दिवसांचा कालावधी या ठिकाणी लागू शकतो असे या ठिकाणी नमूद करण्यात आलेले आहे. जेणेकरून या 30 दिवसाच्या नंतर म्हणजे 10 मेच्या नंतर एकूण 30 दिवसाचा कालावधी म्हणजे 10 जून पर्यंत तो कालावधी लागू शकतो व त्यानंतर 10 जूनच्या नंतर गुणवत्ता यादी व अंतिम निकाल या ठिकाणी प्रसिद्ध केला जाणार आहे. तर ज्या विद्यार्थ्यांच्या निकालामध्ये म्हणजे गुणांची पडताळणी करायची आहे किंवा कसल्याही प्रकारची जर दुरुस्ती करावयाची असेल तर आपण संबंधित शिक्षकांना या ठिकाणी संपर्क साधावयाचा आहे व आपली जर काही दुरुस्ती असेल तर ती दुरुस्ती या ठिकाणी करून घ्यावयाची असणार आहे.
निश्चितच सदरील माहिती आपणाला या ठिकाणी आवडलेली असणार आहे, समजलेली असणार आहे. जर आपणाला सदरील माहिती आवडली असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. Thank you.